Latur जिल्ह्याच्या चाकूर तालुक्यातून तिरू नदी वाहते. चोवीस ऑगस्टला संध्याकाळी तालुक्यातल्या शेळगाव शिवारातले काही तरुण नदीत मासेमारी करत होते. दरम्यान त्यांच्या तीरावर एक गुलाबी रंगाची सुटकेस आढळून आली. तिच्यातून दुर्गंध येत होता. त्यामुळे तरुणांना संशय आला आणि त्यांनी स्थानिक पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन सुटकेस उघडली तेव्हा त्यात एका महिलेचा मृतदेह होता. कुणीतरी संबंधित महिलेची हत्या करून पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने तिचा मृतदेह प्लास्टिकच्या पिशवीत भरला आणि त्यानंतर सुटकेसमध्ये टाकून नदीत फेकला. मृतदेह कुजल्यामुळे त्याची ओळख पटवणं सुद्धा अवघड होतं. पोलिसांची पाच पथकं या प्रकरणाच्या तपासासाठी लावली आणि शेवटी चार सप्टेंबरला आरोपीला अटक झाली. झिया उल-हक असं आरोपीचं नाव असून त्याने आपल्या मित्रांच्या मदतीने पत्नी फरीदाची हत्या केली. पण का, हत्येमागे कारण काय होतं आणि आरोपीने सिने स्टाईल बनाव कसा रचला, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. उत्तर प्रदेशातल्या कुशीनगर जिल्ह्यात बडा सिक्किटा म्हणून एक गाव आहे. तिथेच फरीदा खातून ही तेवीस वर्षांची महिला आपल्या कुटुंबासोबत राहत होती. तिला तीन वर्षांची मुलगी आणि दीड वर्षांचा मुलगा आहे. तर तिचा चौतीस वर्षांचा नवरा झिया उल-हक हा साखर कारखान्याच्या मेंटेनन्सचं काम करायचा. या कामासाठी त्याला वारंवार परराज्यात जावं लागायचं, त्यामुळे शक्यतो तो घरापासून दूरच राहत होता. दरम्यान फरीदा खातून ही वारंवार फोनवर बोलत राहायची आणि त्यामुळे तिचे कोणासोबत तरी अनैतिक संबंध असतील असा संशय जिया उल हकला होता. दरम्यान दोन महिन्यांपूर्वी झिया उल-हक हा udgir शहरातल्या तोंडारपाटीतल्या एका साखर कारखान्यावर कामासाठी आलेला. त्याच्यासोबत सज्जाद जरुल अन्सारी, अरबाज जमुल अन्सारी, साकीर इब्राहिम अन्सारी आणि आझम अली सजवाल अली उर्फ गुड्डू हे मित्र सुद्धा होते. झिया उल-हक हा उदगीरात आल्यापासून त्याच्या मनात एका संशयाने घर केलं होतं की आपली पत्नी फरीदाचे दुसऱ्या पुरुषासोबत अनैतिक संबंध आहे. ती वारंवार त्याला फोनवर बोलतीये, त्यामुळे त्याने तिचा खून करण्याचा निर्णय घेतला आणि शांत डोक्याने फरीदाला संपवण्याचा डाव रचला. या डावात त्याने आपल्या मित्रांना सुद्धा सहभागी करून घेतलं. दहा ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान त्याने पत्नी फरीदा हिला फोन करून गावावरून उदगीरात बोलावून घेतलं. ती आपली तीन वर्षांची मुलगी आणि दीड वर्षांचा मुलगा घेऊन आली. तिच्याकडे एक गुलाबी रंगाची सुटकेस होती. फरीदा खातून ही उदगीरात उतरली आणि त्यानंतर झिया उल-हक तिला घ्यायला आला. संध्याकाळी सहाच्या दरम्यान दोघं त्यांच्या तोंडारपाटी या भागातल्या घरी आले. तिथे आल्यानंतर काही वेळ तो शांत राहिला. त्यांची मुलं सुद्धा तिथे होती आणि मुलांसमोर फरीदाला कसं मारायचं हा विचार त्याच्या मनात आला. त्याने लगेच आपल्या एका मित्राला सांगितलं की मुलांना घेऊन शेजारच्या बागेत जा. तो मित्र त्याच्या मुलांना घेऊन शेजारच्या बागेत गेला तर घरात जिया उल हकने आपलं काम पूर्णत्वास नेलं.
मुलं घराबाहेर गेल्यानंतर जियाने फरीदासोबत वाद घातला. त्यानंतर त्याने तिला बेडवर खाली पाडलं आणि तिच्या अंगावर बसला. ती प्रतिकार करण्या अगोदरच त्याने बाजूला पडलेली उशी घेतली आणि तिचं तोंडावर जोरात दाबली. जवळपास सात ते आठ मिनिटांच्या थरारानंतर फरीदाचा जीव गेला. फरीदाचा जीव गेल्यानंतर महत्त्वाचं काम तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावणं होतं. त्यासाठी त्याने रात्र होण्याची वाट पाहिली. त्यानंतर प्लास्टिकच्या पिशवीत फरीदाचा मृतदेह टाकला आणि तिने उदगीरला येताना जी गुलाबी रंगाची सुटकेस आणली होती तिच्यात तो भरला. रात्री साडेनऊ वाजता चाकूर रोड रेल्वे स्टेशनवर जायचं असं सांगून त्याने एक रिक्षा बोलावली. त्यानंतर तो आपल्या चारही मित्रांसोबत निघाला. दरम्यान रस्त्यात त्याने रिक्षातून बॅग नदीत फेकून दिली. त्यानंतर चाकूर रेल्वे स्टेशनवर पोहोचल्यानंतर रिक्षातले दोन मित्र उदगीरला परत आले आणि इतर दोन मित्रांसोबत जिया हा आपल्या दोन्ही मुलांना घेऊन उत्तर प्रदेशात आपल्या गावी निघून गेला. त्याने घरी सांगितलं की पत्नी फरीदा ही बेपत्ता झाली आहे. दोन दिवसांनी तो पुन्हा उदगीरला परतला. त्यानंतर जसं काही झालंच नाहीये असं समजून तो आपलं जीवन जगत राहिला. चोवीस ऑगस्टच्या संध्याकाळी शेळगाव शिवारात मासेमारी करणाऱ्या तरुणांना तीरू नदीच्या किनाऱ्यावर ती गुलाबी रंगाची सुटकेस आढळली. तिच्यातून दुर्गंध येत असल्यामुळे त्यांना संशय आला आणि त्यांनी स्थानिक पोलिसांना याची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी आले आणि त्यानंतर तपासणी केली तेव्हा त्यात महिलेचा मृतदेह होता. उदगीर ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळावरून सुटकेस, त्यानंतर मृतदेहावरील अंतर्वस्त्र, जळकीन, डाव्या पायातला काळा धागा, हातातली पांढऱ्या रंगाची बांगडी, कानातले दागिने आणि शवविच्छेदन अहवालाच्या आधारे तपासाला सुरुवात केली. अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाणांच्या मार्गदर्शनाखाली पाच पथकं या तपासासाठी स्थापन करण्यात आलेली होती. पहिल्या पथकावर मृतदेह भरलेल्या सुटकेस उत्पादकाला तसंच त्याचा पुरवठादार आणि विक्रेता कोण हे शोधण्याची जबाबदारी देण्यात आली होती. दुसऱ्या पथकावर अंतर्वस्त्र आणि बांगड्या उत्पादकाला शोधण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. तिसऱ्या पथकावर महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात या सीमावर्ती भागातल्या मिसिंग तक्रारी तपासण्याची जबाबदारी होती. चौथ्या पथकावर सीसीटीव्ही फुटेजेस आणि इतर तांत्रिक बाबी तपासण्याची जबाबदारी होती. तर पाचव्या पथकावर पोलीस पाटील, खबरे, गुप्त माहितीदार यांच्याकडून माहिती गोळा करण्याचं काम सोपवण्यात आलेलं. त्याच दरम्यान पोलिसांच्या एका पथकाला खबर लागली की उदगीर अहमदपूर चाकूरमधल्या एम I D C आणि साखर कारखान्यामध्ये परराज्यातून काही कामगार राहण्यासाठी आले. त्यांच्यातल्या मेंटेनन्सचं काम करणाऱ्या कुटुंबियांच्या हालचाली संशयास्पद आहेत. त्यामुळे पोलिसांनी त्या कुटुंबावर लक्ष ठेवायला सुरुवात केली. दरम्यान मृत महिलेच्या अंगावरील वस्तूच्या आधारावर ती मुस्लिम असल्याचं सुद्धा पोलिसांना कळालं होतं. पोलिसांनी धार्मिक परंपरेनुसार तिचा दफनविधी सुद्धा केला. दुसऱ्या बाजूने पोलिसांना खबर लागली की मेंटेनन्सच्या कामासाठी आलेल्या कुटुंबातली एक महिला काही दिवसांअगोदर अचानकच गायब झाली आहे. त्यामुळे त्यांना संशय अजून बळावला. पण जिया उल हकला सुद्धा पोलीस आपल्यावर नजर ठेवून असल्याची माहिती मिळाली होती. त्यामुळे त्याने बिंग फुटू नये म्हणून उदगीर ग्रामीण पोलीस स्थानकात पत्नी फरीदाचा फोटो घेऊन तिच्या मिसिंगची तक्रार दाखल केली होती. पण पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी महिलेच्या फोटोची आणि सुटकेसमध्ये सापडलेल्या महिलेच्या रेखाचित्राची पडताळणी केली तेव्हा त्यांचा संशय बळावला आणि त्यांनी आपल्या पथकाच्या माध्यमातून झिया उल हकची चौकशी केली तेव्हा त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. तसंच आपल्या सर्व साथीदारांची सुद्धा नावं सांगितले. सध्या त्या सर्वांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पण फक्त संशयामुळे दोन चिमुकल्यांना आपली आई गमवावी लागली आहे. तर आता यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.